यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आपण करणार आहोत पार्टी. आता आपण अर्ध्या रस्त्यात आहोत आणि माझ्यासोबत आहे श्रवण भाई. आज आपले सगळे कॉलेजचे मित्रमंडळी जमणार आहेत. हा श्रवण आहे, हा पहिल्यांदा आला असेल मला वाटतं ब्लॉगमध्ये, पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आला आहे.
या, पहिल्यांदा पहिल्यांदा.
तर भेटून घ्या भाई श्रवण भाई. आता आपण चिकन वगैरे बनवणार आहोत, कौल फ्राय आणि चिकन असं लपटपीत आणि भाकरी वगैरे. तर आता आपण चिकन घ्यायला चाललो, आता जाऊया चिकन घेण्यासाठी. Wait and watch. मित्रांनो, आता आपण चिकन घ्यायला आलेलो आहोत घरताळीमध्ये. आता इथून पुढून जाऊन चिकन घेऊ, दाखवतो तुम्हाला चिकनचं शॉप. पुढचं दाखव, पुढचं दाखव. <laughs> तर भाई लोक नवीन कॅमेरामॅन बोलवला आपण पाठी.
<laughs>
कसा एक्सपिरियन्स आहे कॅमेरामॅन हे बघ. तर हे आहे चिकनचं शॉप. आता इथून आपण चिकन वगैरे घेऊया आणि त्यानंतर मग आता निघूया.
अरे वा.
मित्रांनो आता आपण चिकन वगैरे घेतलेलं आहे. आता आपण घरी जाऊया. आणि मी दीपला फोन केला होता आता, तर तो कौल वगैरे घेऊन येतोय. कौल फ्राय आणि चिकनचा आपला प्लॅन आहे. तर आता चिकन वगैरे घेतलेलं आहे. श्रवण भाई ऑन the form. आता चिकन घेतलं आहे, आता घरी जाऊया. मित्रांनो, आता आपण चिकन वगैरे घेतलेलं आहे. आता चिकन वगैरे वॉश करणार आहोत आम्ही. आता तुम्हाला भेटू मी डायरेक्ट चिकन वॉश करून हे सगळं चिकन वगैरे धुवू आणि मग त्याला मॅरिनेट करू. आता चिकन धुतो आणि मग मॅरिनेट करतो मग भेटू शकता. मॅरिनेशन सुरू झालेलं आहे. एलएस भाई आलेला आहे. हा दाखव एलएस भाई तुझा. हां, तर एलएस आलेला आहे. आता मी मॅरिनेशनसाठी दाखवू इकडं. तर आता इथे मॅरिनेशनसाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, दही, सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत.
या. येस.
अजून मसाला वगैरे तिथून घ्यायला लागेल आणि हळद टाकायला लागेल, बस. ओके. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण चिकन मॅरिनेशन केलेलं आहे. आता फ्रीजमध्ये जागा बनवूया आणि त्यानंतर मग आपण सगळं आतमध्ये ठेवूया. आता वेट अँड वॉच, मी फ्रीजमध्ये ठेवतो सर्व आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता आपण लाकडं घेण्यासाठी चाललो आलो का मस्त. इथं लाकडं आहेत, म्हणजे आमच्याच घरातली आहेत. इथं कौल फ्रायसाठी लाकडं वगैरे पाहिजेत ना म्हणून. आणि चूल पेटवतो, मला तर येत नाही, श्रवण बोलते त्याला येते. बघूया आता, थोडा लागतील त्या. तर आता मित्रांनो तुम्हाला नंतरच भेटतो. Okay, wait and watch. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण लास्ट संडेला म्हणजे कधीच्या संडेला एकदा आपण आलतो, पण तेव्हा मी शॉर्ट ब्लॉग बनवण्याच्या तयारीत होतो, पण मी कंप्लीट नव्हता केला. बघू शकता इथं बरेचसे असे लहान कुत्र्याचे पिल्लं आहेत आणि ह्यांना कोणतरी जंगलात टाकून गेलं, पण आपल्या दीपभाईंनी त्यांना बघितलं वगैरे. तर ते जाम ह्यांच्या ही तरी आता मोठी झाले आहेत.
त्यांचं पोट भरलेलं आहे तो.
एलएसने बघितलं तर जाम छोटी होती मला वाटतं.
अरे जाम मगाशी खाऊन खाल्लं ते सरोज बिरोज.
किती महिन्याचे असते रे भाई जाम? तू बघितलंस?
मी बघितलंस ना, आता 22 दिवस झाले.
22 दिवस झाले. आणि ते त्या तिथं एक खाडीत पडलेले होते. दीपनी बघितलं, त्यांनी वरती वगैरे ठेवलं दीपनी आणून, आणि रोज खायला वगैरे देतो त्यांच्यासाठी. कोण लोक आहेत का माहिती रे, सोडून बिडून जातात बेन स्टोक्स. अशा लोकांना भाई पुढल्या जन्मात असेच कुत्रे भेटते आणि ती पण पडलेले असेल तर पुढल्या जन्मात त्यांना असेच कुत्र्याचं पिल्लं बनवून ते कुठेतरी पडलेलं असणार.
एक कुठे गेला? नाही खाल्ला रे, मगाशीच खाल्लं ते. पोट पण त्यांची भरलेली आहेत.
हे बघ, टमी टमी फुल झाली, टमी फुल.
अरे एक हे कुत्रीला देतो.
आहे ना ते दोघांना. हे पण दोन कुत्रे आहेत जे आता इथंच राहतात, दीप खायला वगैरे देतं म्हणून ते जातच ना कुठे.
दुसरा कुठं?
दुसरा काळावाला कुठे इथंच असेल ते.
जाऊ दे, नाही खात ते, मरू दे. पोट भरलेलं आहे.
ते बघू शकता ह्यांची स्पीड किती कशी आहे आणि ह्यांची स्पीड बघा. ई. ते अशी गोष्ट आहे. हे एक होतं, हे सगळं खरं आहे. मी असं पकवत नाही, म्हणजे ब्लॉगमध्ये असं पकवत असतो मी, आणि खरं आहे, ट्रू स्टोरी आहे. हे रोज येतं, सकाळीचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण सगळं आणून देतं दीप त्यांना. तर जर कोणाला अडॉप्ट करायचं असतील कुत्रे, जेन्युअन बोलतोय, कोणाला अडॉप्ट करायचे असतील तर येऊन शकता तुम्ही. दीप वगैरेला दीपचं.
हा क्रॉस ब्रीड मध्ये, पॉमेरियन मध्ये.
अच्छा, तो क्रॉस ब्रीड आहे फ्रॉमिलियनवरती.
बाकी हा बाकी सगळे
आणि ह्याच्यात 2 मेल आहेत आणि 3 फिमेल आहेत, पण त्याच्यातला एक,
नाही, 4 फिमेल आहेत, 2 मेल आहेत.
हां, त्याच्यातला एक मेल माझ्या मित्रांनी घेतला आहे,
हा बघ, एक हा आणि ह्या दोघांपैकी एक कुठला तरी मेल आहे आणि तो एक मेल आहे.
तो मेल आहे. तो जो मेल आहे तिथं बसला, तो दिसणार नाही तुम्हाला काळोखात. तो माझ्या एका मित्रांनी ऑलरेडी घेतलेला आहे. हां, काय लाईट आहे आपली.
नक्कीच नाही पण त्याचं, नक्कीच नाही पण त्याचं.
स्पॉटेड आहे.
हां, त्याचं नक्कीच नाही, पण त्यांनी बऱ्यापैकी तरी बोलले तो घेणार आहे तो.
हा, आणि ह्या दोन पैकी कुठला तरी एक मेल आहे.
आणि जर बघा या दोघांपैकी मेल आहे आणि बाकी ज्या 3 I think so female आहेत. तर तुम्हाला कुठला मेल किंवा फिमेल पाहिजे असेल जेन्युअन आणि तुम्ही जर पाळणार असाल तर प्लीज घेऊन जा, चांगली गोष्ट आहे. त्यांचं पालन पोषण चांगलं होईल रे अजून. मग तुमच्यावर आहे. इंस्टाग्रामला त्याचा ID माझ्या फॉलोअरमध्ये सुद्धा त्याच्यात त्याचा ID भेटून जाईल. त्याच्यात जाऊन त्याला मेसेज वगैरे टाकलात तुम्ही इंस्टाला तरी तुम्हाला तो सांगेल, मग तुम्ही घेऊन जा. ओके, एवढं सांगायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता.
त्यांचं पोट भरलंय रे, ना खाते बघ एवढी केंडकी झाली.
फुगले बघ.
हे एलेशने खाऊन खाऊन त्यांना टेडी बेअर बनवला काहीच. <laughs> आणि तो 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 बोलतोय अभी खाना ही खाना ही नाही आहे.
चल एक डब्बा ठेवू का तिथंच?
असं दिसतं.
एका ह्याच्यातच टाकू काय सगळं ते आणि ठेवून देतो इथंच डब्बा.
हा टाक, हा उद्या सकाळी घेऊन जा.
थांब, हा फाटलेला डब्बा आहे ना, हा चांगला डब्बा.
ये या. तो दुसरा कुठे दिसतोय काय? फ्लॅश मार इकडे तिकडं. हा तो तो झाडाच्या मागं, ज्या झाडाच्या मागं काहीतरी होता.
कुठे?
हा तो.
हा वा वा वा.
तर काही आता तुम्हाला मी नंतर भेटतो. तर काही राजभाईची एंट्री ऑन the ground.
आधी गाडी फोडून घे.
यश भाई पण आलेला आहे.
ए बघ काय
यश भाई आणि राजभाई एंट्री झालेली आहे शेवटी, सोबत आलेत. मित्रांनो इथं बघू शकता यश फार कष्ट चालले चूल पेटवण्याचे,
चूल काय पेट्रोल मागत नाही.
पण पेटवली शेवटी. आणि इथं आता यांचं झाले कौल फ्रायसाठी तयारी. इथं तेल वगैरे. आणि इथं कौल कुठे काय काही.
फुल साईडला आहे सध्या तरी. डायरेक्ट टाकू टाका.
आणि इथे कौल फुटलं तर
तिथं वरती आहे दुसरं काय आम्ही.
इथं सगळे इमर्जन्सीसाठी सगळ्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत.
समजा तर खराब करू नको तेल काय ना.
आणि हा दांडूक ठेवलेला आहे, बिबटे बिबटे आलं तर राज उपट टाकणार त्याची. चला आता आम्ही आमच्या तयारीला जातोय. चले श्रवण भाई, आपल्याला कांदे कापायचे अजून. तर मित्रांनो बघू शकता कांदा वगैरे आता कापायला श्रवणभाईंनी सुरुवात केलेली आहे.
हा कापतोय कांदा.
आणि इकडे बघू शकता अर्धा अख्खा अर्धा माशीचा संपल्यानंतर त्यावर पडल्या, त्यावर पडल्या.
चूल पेटत ना. माचेस खपोले मेले. चिकन मध्ये पडली की काय?
चूल पेटवलेली आहे. आता कांदा वगैरे कापू आणि इकडे आपण चिकन बनवायला वेगळी सुरुवात करूया.
हा नाही टाकू असं उभे करू.
हा डायरेक्ट मित्रांनो, आवर कष्ट झालेले आहेत
काय नाही, ते बघ मी दगड आणलेला तो बोलते नको लावू.
काय नाही नाही, पण अजून हे यायचंच राहील ना, नाही तर मग.
सगळं.
मग ठीक आहे, राहू दे. ते पुढे वाटलं मागवलं.
आता सुरुवात झालेली आहे चिकन वगैरेची. कल फ्राय आपण जाऊया काय, आपलं काम करूया.
जाऊया.
ते तुम्ही काम करा रे, नीट करा नीट करा. आता बघू शकता, आता आपण चिकन बनवायला सुरुवात वगैरे केलेली आहे. इथं कांदा वगैरे आपण टाकलेला आहे ब्लॉगमध्ये बघूया. आता टोमॅटो वगैरे ऍड करत आहे. आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. दाखव इकडं, इकडे दाखव जरा. हे बघा गोल्डन ब्राऊन बऱ्यापैकी झालेला. अजून जराशी शिजू, अजून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, आणि मग आपण ऍड करणार आहोत टोमॅटो. ओके मित्रांनो बघू शकता गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण ऍड करतोय टोमॅटो. जरा जपून करतोय कारण मी हे पहिल्यांदा करते असं. आता टोमॅटो ऍड केलाय आणि आता जे ऑप्शनल आहे ते मी ऍड करतोय. अजून एक पॅकेट आहे तो आता श्रवण फोडल. ओके बस बस. तर मित्रांनो बघू शकता फुल एकदम गरमागरम चिकन आपलं उखळी घेत आहे. अजून वेळ लागेल मला वाटते म्हणायला, अजून काय शिजलेलंच नाही, अजून शिजायला बराच वेळ लागेल. वेट अँड वॉच, आता शिजल्यावर भेटतो.
कौल उकळायची प्लॅनिंग चालू आहे.
खूप असे आहेत काय कोणालाच काय कधी बनवलं नाही.
हा खूप खूप आघाडीचे आणले आहेत.
बाहेर
एकाला चूल नाही भेटत आणि एकाला भाजी तर माहिती आहे फक्त.
मित्रांनो आता आपलं चिकन वगैरे रेडी झालेलं दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता आपलं चिकनचा रस्सा वगैरे रेडी झालेला आहे. आणि बघू शकता फुल गाणी विणीवर एकदम फुल डान्स, एकदम फुल जोश पोरांमध्ये आज. आता जरा इथं इकडे साफसफाई करूया जरा. मित्रांनो बघू शकता काय
जास्त दिसत ना.
प्लेट भरलेली दिसायला पाहिजे.
रेड बरोबर आहे.
मी कच्चं बनवत आणखी माझ्या बरोबर तसं हिरो.
ते पण
बघा बघू शकता 1 किलो चिकन मधलं पाव किलो चिकन असं झालं इथं संपलं. आणि अर्धा अजून म्हणतंय.
कुक एक तास चालतंय, फक्त 10 पीस तळून झाले एक तासात.
आणि तिकडे चिकनचा रस्सा रेडी झाला
हो रस्ता आला तिकडे.
रस्ता तयार झाला.
झालेला आहे. आता फक्त हेच राहिलंय. आणि मग त्यानंतर थंडाची बॉटल फोडायची आणि
ताटंबर थंडा.
आता पडा पाहिजे.
ह्याला बोलतात खरी मजा जसे की कौल फ्राय आणि कोल्ड्रिंक स्प्राईट.
ओके
आणि या स्प्राईटचं बॉटलचं झाकण कुठे गेलं मला माहितीच नाही.
बघ त्याने स्वतःचा सबस्क्रायबरला ती पिशवी उचल, पिशवी उचल.
आणि सगळे शाकाहारी आहेत, मांसाहारी कोण नाही.
नाव पिशवीत
हे बघ हे बघ हे बघ, ये साला उधर छुपा है.
कुठं आहे? हे बघ हे बघ,
सगळे बिनविषारी आहेत,
लाव पॅक पॅक करायला.
बिनविषारी प्राणी आहोत, विषारी कोण नाही.
विषारी कोण नाही.
आणि आता आपल्या जेवणाचं सगळं सेटअप झालेलं आहे. डिश आले, भात, चिकनचा रस्सा, सलाड आणि पाण्याची बॉटल आणि कोल्ड्रिंक त्याला मित्राला एकाला पियाचा तो सगळं घेतलेलं आहे. आपल्या भाकऱ्या आहेत तिथं, त्या घेऊया, तुम्हाला दाखवतो. अजून तयारी आपली झालेलीच आहे म्हणजे सगळं. इथं आपल्या भाकरी, त्या भाकरी घेऊन जायचं. नंतर सर्व झालेलंच आहे आता.
सगळ्या गोष्टी कंप्लीट झालेल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता, आता आपण सगळं ड्रिंक्स एकदम परफेक्ट सेट केलेले आहे. आणि नमस्कार करायचं इथे चिकन खाना इगो
हॅलो गाय.
राजभाई आणि राजभाईने आज बनवलेला आहे कौल फ्राय. यशभाईने सोलसाठी एकटाच थंड पितय. इथं आता सगळं संपूया आणि तुम्हाला भेट. तर मित्रांनो, आता आपण घरी वगैरे आता आपलं म्हणजे पार्टी वगैरे झालेली आहे. आता श्रवणभाई TV बघताय आणि मी इथं बसलो मस्त की. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कशी होती पार्टी भाई आज?
मस्त एकदम.
आज भाई एकदम फुल, म्हणजे आम्ही असं जेवण बनवले की आम्हालाच विश्वास नाही पडत की आम्ही असं जेवण बनवलंय. सर्वांनी फर्स्ट टाइम जेवण बनवलं आणि अति उत्तम भाई. कौल फ्राय पण एक नंबर होतं. कौल फ्रायचं डिपार्टमेंट राज आणि यशने घेतलेलं आणि चिकनचं रशाचं डिपार्टमेंट मी आणि आपल्या श्रवणभाईने घेतलेलं. एक नंबर चिकन रस्सा आणि हे झालं, वाटत होतं की हॉटेलचं जेवण आहे एकदम खतरनाक. सायझेस वगैरे एकदम चांगले होते फर्स्ट टाइम प्रमाणे, तर अति उत्तम बोलू शकता तुम्ही. तर एवढंच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. ओके, आणि व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा मित्रांना. आणि आपल्या इथं बिबट्याचं प्रकरण जामच वाढले. अक्षय विक्षित बिबटा आलाय असं ऐकलं मी. हे बिबट्या बिबट्या
येस येस, बरोबर आहे.
इथं आमच्या गावात दहशत आली आहे.
<laughs>
रात्रीचं बाहेर निघायला भीती वाटते. आमचं म्हणजे कसं, माझ्या बाजूला घराच्या बाजूला जंगलच आहे ना पूर्ण. इकडे पाठीमागे क्रिकेटची मॅच चालू आहे, बघू शकता. हार्दिक पांड्या सिक्स सिक्स मारते. तर एवढंच. तर व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत परत एकदा सांगतोय, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करा. तर तक के लिए बाय बाय. आणि आपण असेच व्हिडिओ बनवत राहू, कारण का आता आता भारी भारी ब्लॉग येऊ शकतात. कारण का इथं शेड्यूल मी जरा सेट केलेला आहे कुठं कुठं जायचं ते, आणि तो लवकरच ब्लॉग येतीलच त्याचे. तर मित्रांनो, तक के लिए बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.